पेटीचा आवाज कमी. Hello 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 hello. सुस्वागतम, धन्यवाद. आज या निसर्गरम्य अशा या आडवली गावामध्ये आणि या आडवली गावातील या भटवाडीमध्ये श्री ठाणेश्वराच्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी आमने सामने डबलबारीचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी मी स्वतः संदीप पुजारी, मुक्काम पोस्ट नाडण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि माझ्या जोडीला बुवा सन्माननीय संतोष जोईल बुवा, मुक्काम पोस्ट कुडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आम्हा दोन्ही बुवांना इथे येऊन भजन करण्याची सुवर्ण संधी या भटवाडीतील सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सुवर्ण संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे कैलासवासी राजेंद्र लाडबुवा, त्याचप्रमाणे कैलासवासी वामन लाडबुवा यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्र लाडबुवा, मयूर लाडबुवा यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी माझे परममित्र संतोष चिंदरकर आणि दीपक लाड या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. तुम्ही जमलेले सगळे मायबाप, तुम्हा सर्वांना नमस्कार करून तुमचे आशीर्वाद घेऊन या भजन रसिकांमध्ये काही भजनी बुवा असतील, काही पकवाज वादक असतील, काही दशावतारी कलाकार असतील, काही अन्य कलाकार असतील, सर्वांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी दोन्ही बुवांना जी साऊंड सिस्टीम लाभलेली आहे, Om Sai sound service Raju Satam यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. श्री रवळनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री गांगेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री ठाणेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री रामेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेला वंदन करून, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी आमने सामने डबलबारीच्या सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो आ देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. प्रेमे मुक्तिचारी साधिला, प्रेमे मुक्तिचारी साधिला, साधिला. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. आ आ आ आ आ महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी,
नवविध नटली या भुवनी,
नवविध नटली या भुवनी,
आयु आरोग्य दे आलो या चरणी,
आयु आरोग्य आलो
रंग भरू दे तुझ्या भजनी,
रंग भरू दे तुझिया भजनी,
कृपाशिष दे सहस्रकरानी,
कृपाशिष दे चक्रकरा कृपाशिष दे
तुका पुण्यभूमी पवित्र येथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठवी महापुण्य राशी. नमस्कार माझा माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री गांगेश्वर श्री पावनाई देवी श्री भावका देवी श्री रवळनाथ श्री गांगेश्वर श्री ठाणेश्वर श्री रामेश्वर श्री सत्यनारायण श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. हरी हरे हरी हरे हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारी. या ठिकाणी सन्माननीय संजय चव्हाण बुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी आमने सामने डबलबारीचा सामना आहे आणि अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी. मी म्हटलं आमच्या इकडे आमच्या इकडे पाऊस जरा जास्त पडलो, म्हटलं कार्यक्रम होता की नाही. मी बुवा त्यांना कॉल केले, ते बोलले अजिबात आमच्याकडे पाऊस नाही बुवा, बिंदास यावा. म्हणजे एवढा सगळा हे असून सुद्धा जबरदस्त तुमचा आणि ही तुमची जी एकी आहे ती जबरदस्त एकी. आणि अशीच, कारण ती शर्टावरनच इले इले बुवा त्यांच्या त्यांची एकी काय आहे ती समजली आणि ही एकी तुमची कायम अशीच राहू दे अशी त्या ठाणेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी जोईल बुवा म्हटल्यानंतर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात हो मिमिक्री करणारे एक नंबर बुवा, म्हणजे आता हळूहळू नेते येतील भजनात, थोड्या वेळात निळू फुले येतील, असे कोण ना कोण येतील हळूहळू, ते तुमका दिसतील. आणि एकमेव बुवा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे संतोष जोईल बुवा, आणि त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. खरोखर अतिशय सुंदर, कारण संतोष जोईल बुवा जे करतील ते संदीप पुजारी बुवा करू शकत नाही आणि संदीप पुजारी बुवा जे करतील ते संतोष जोईल बुवा करू शकत नाही, कारण प्रत्येक बुवा आपल्या स्थानी श्रेष्ठ आहे आणि मनोरंजन तुमचं शंभर टक्के जबरदस्त होणार, कारण बुवाच भारी आहे म्हटल्यानंतर काय प्रश्नच नाही. फक्त भजनाची सुरुवात या ठिकाणी सुरुवात माझ्याकडे असल्यामुळे भजनाची सुरुवात करूया. बाकी मजा मनोरंजन सगळा काय तर जास्तीत जास्त बुवा आज करतील, कारण या सीझनमध्ये आज ते जवळजवळ मला वाटतं थांबणार, म्हणजे आज वीस तारीख म्हणजे थांबणार, ते स्टॉप देणार आणि उद्या माका वाटतं मुंबईत जाऊचे तकडी बारी यो करू, तकडचे रवले होत ना मुंबईचे, अकडच्या बारींमुळे तकडे बारी करूक मिळाले नाही, ते उद्यापासून तकडे करतील जाऊन. तुमका असा वाट झाला असत नाही कधी सप्ताने जातय असा, असं फक्त वाटतं एखादं. आमचं असं काय सवय नाही, आमच्या आम्ही हयच मारणार गावातल्या गावात, त्यामुळे काय कधी उकळ करा कधी पण चिखल करा. आपला आता ट्रॅक्टर असता घेतलो की कांडपावीत घेतला, तुमचो जरा प्रॉब्लेम येतात ते आता स्टॉप देणार आज आणि उद्या जातील ते तकडे मुंबईत. हा ओके, शुभेच्छा तुमका पुढच्या बाऱ्यांसाठी.
काय नुसते नुसतं खुशीतच असता, ते का काय नाही कायच वाटत नाही तुका समजत गेल्या असू नको आधी. बुवा तुमच्या आशीर्वादान तुम्ही थांबणारच. तुम्ही काय तर गुरु मी बोलणार नाही असो विषय नाही. या माझा रोज काल तुमच्या कलमठात ना ती कुंभारवाडीत होती, उद्या लांजात हा मी पंधरा जून पर्यंत आहे तुमच्या आशीर्वादान. बुवा पंधरा जून पर्यंत बारी येत, त्याच्यानंतर माका उकळ घालूक मिळणार तोसर मी मराच. ओके लगे राहू. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया, कारण भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. भजावा, जपावा आणि नमावा. त्यामुळे भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. मनोरंजन नक्की होणार. आणि महिला वर्ग या ठिकाणी आहे, शंभर टक्के बुवा महिला वर्गांचे हात त्यांच्या कानावर जातील असं दोन्ही बुवा वक्तव्य करणार नाही. माझी तर मी फुल गॅरंटीच देते, त्यांची मी देऊ शकत नाही. कसं कोणाची गॅरंटी कोण काय करीत सांगते, म्हणजे तुम्ही वाईट असो माझं म्हणण्याचा उद्देश नाही हा, पण असं देऊ शकत नाही ना बुवा कोणाची. म्हणजे तुम्ही माझी देऊ शकत नाही, माझी तुमची मी देऊ शकत नाही गॅरंटी. ओके हा, या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. आ आ आ आ तुझ्या कृपेने दिन उगवे, तुझ्या कृपेने दिन उगवे, हा करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. तुझ्या कृपेने दिन उगवे, हा तुझ्या कृपेने दिन उगवे, हा करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. आ आ आ मन मोहना देवकी नंदना, मन मोहना देवकी नंदना. म ग म ध प नि ध सा नि सा रे सा. राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. धावत येई तुझिया भजना, धावत येई तुझिया भजना. तुझी दया गणा, तुझी दया गणा. ग प म ध प नि ध सा नि सा रे सा. क्षीरसागरी अधिपती बैसला, क्षीरसागरी अधिपती बैसला. क्षीरसागरी अधिपती बैसला, क्षीरसागरी अधिपती बैसला.